पुण्याच्या ग्रामीण भागातील मावळ आणि मुळशी या तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून मध्यरात्रीच्या सुमारास गावातील रस्त्यांवरून जाणाऱ्या वाहनांवर हल्ले वाढले आहेत. यामध्ये काही दिवसांपूर्वी चार I T अभियंत्यांवरती हल्ले झाले. त्यानंतर पुन्हा एकदा एकोणतीस सप्टेंबरच्या मध्यरात्री सुद्धा I T अभियंत्याचा वाहनावरती असाच हल्ला झाला. त्यानं सोशल मीडियावरती या संदर्भात पोस्ट करत आपला संताप व्यक्त केला आहे. दरम्यान त्या दिवशी नक्की काय घडलं या संदर्भात पौड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी. ठिकठिकाणी रस्त्यावरती दबा धरून बसलेले हे तरुण.
आणि मुळशी तालुक्यामध्ये I T अभियंत्यांवरती गेल्या काही दिवसांमध्ये गावकऱ्यांनी हल्ले केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि त्यानंतर मोठे पोलिसांच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह झाले प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नक्की हा संपूर्ण प्रकार काय आणि गावकरी या संदर्भात आक्रमक का झाले ते सर्व जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत पौड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी साहेब आहेत. सर, काय सांगायला एकंदरीत गावकऱ्यांनी अशी भूमिका काय घेतली, नक्की काय हा सर्व प्रकार आहे?
मागील पंधरा दिवसापासून मुळशी आणि मावळ या दोन्ही तालुक्यामध्ये ड्रोनच्या फेऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि निश्चितपणे गावकऱ्यांमध्ये या बाबतीत मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. गावकरी थोडे पॅनिक झालेले आहेत आणि या अनुषंगाने पोलिसांनी आणि गावकऱ्यांनी एकत्र येऊन ग्राम सुरक्षा दल आहे यांनी थोडं गस्त वाढवलेली आहे आणि यामध्येच अठ्ठावीस तारखेला रात्रीच्याला थोडीशी अशी घटना घडली की रात्रीच्या वेळेला काही ठिकाणून ड्रोन्स आहेत वगैरे असे गाड्यांना कॉल होते. पोलीस रात्रीच्याला तपासणी देखील चालू होती. त्यावेळेला एक गाडी त्या ठिकाणी व्हाईट कलरची आली आणि पोलिसांनी त्याला इशारा करून देखील ती थांबली नाही आणि जोराने पुढे गेली. त्याच्यामुळे पोलिसांसोबत असलेले काही ग्रामरक्षक दलाचे ज जवान वगैरे त्यांना त्या गाडीचा अधिक संशय आला आणि त्यांनी तिला पुढे देखील अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामधून खरं तर त्या अभियंत्यांनी पोलीस ठाण्याला एक तक्रार दिलेली आहे. त्यांची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये नोंद करून घेतलेली आहे आणि ज्यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला त्यांना संशयितांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याबाबत पोलीस अधिकची चौकशी करत आहेत.
खास करून मध्यरात्रीच अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. जे पर्यटक बाहेरून मुळशी तालुक्यात येतात, मावळ तालुक्यात येतात, I T अभियंते रात्री शिफ्ट संपल्यानंतर सुद्धा या गावातील अंतर्गत रस्त्यावरून प्रवास करत असतात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
थोडीशी पॅनिक सिच्युएशन आहे दोन्ही तालुक्यामध्ये, मावळ आणि मुळशीमध्ये. थोड्या दिवस मी खरं तर आवाहन करेल की या ठिकाणी जे रात्री अपरात्री उशिरा जे काही छोटे रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, या ठिकाणी फार उशिरा येणं थोडंसं टाळावं.
आपण पाहिलं तर सर्वांनीच मिळून जर सामंजस्याची भूमिका घेतली तर अशा प्रकारच्या घटना ह्या घडणार नाहीत. त्यामुळे या महामार्गावरून जर कोणी प्रवास करत असेल तर त्यांनी काळजी घेणं हे नक्कीच महत्त्वाचं म्हणावं लागेल. Suraj Kasbe, N D T V Marathi, Mulshi.